जय शिवराय. मी अनुपम अंकुश कुंभार, एक मराठी माणूस आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मस्त मराठी ब्लॉग्स या नवीन चॅनलमध्ये. अवघ्या काही दिवसांवर आषाढी एकादशी आलेली आहे आणि त्याच कारणामुळे येत्या काही दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्र हे भक्तिमय होऊन जातं. संपूर्ण महाराष्ट्र आपल्या पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये दंग होऊन जातं आणि याच दरम्यान महाराष्ट्रातून अनेक पालख्या पंढरपुराकडे प्रस्थान करतात. त्यातलीच एक महत्वाची palkhi म्हणजे देहूची palkhi. आणि मला सांगताना खूप जास्त अभिमान वाटतो की माझ्या आजोळला म्हणजेच हुपरीला, kolhapur जिल्ह्यातील hupari या गावाला, ज्याला महाराष्ट्रातील चांदीचं शहर भेटतं, तर त्या हुपरीतील गावकऱ्यांना, वारकऱ्यांना या संपूर्ण पालखीची सेवा करण्याचा किंवा ते संपूर्ण palkhi स्वच्छ करण्याची जबाबदारी म्हणा किंवा तो मान त्यांना भेटला. मग या सर्व गोष्टी कोणत्या प्रकारे घडत असतात, संत तुकारामांची जी काही palkhi आहे त्या पालखीची तयारी कशा पद्धतीने केली जाते, या सर्व गोष्टी मी या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. आणि हो, अर्थातच तुम्ही चॅनलवर नवीन असाल, कारण की चॅनलच आपलं नवीन आहे, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हो, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की हा ब्लॉग आवडेल. देहूमध्ये पोहोचल्यावर पार्किंगची आम्ही व्यवस्था बघत होतो, तर गाथा मंदिरकडे जाताना नदीपात्रामध्ये आपल्याला पार्किंगची सोय भेटते. तिकडे गाडी पार्क करून आम्ही निघालो dehu मंदिराकडे. तिथे गेल्यावर पाहायला भेटलं की हुपरीकरांनी आधीच येऊन त्या पॉलिशिंगचं आणि चकाकीचं काम चालू केलं होतं. नमस्कार, आता आपण देहूमध्ये आलेलो आहे आणि अगदी काही दिवसांमध्ये इथून palkhi prasthan होते पंढरपूरला. अगदी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय भक्तिमय वातावरण होतं आणि त्यातले काही प्रमुख पालख्यांमधली एक palkhi म्हणजे देहूची palkhi. आणि मला सांगताना अभिमान वाटतोय की या ज्या पालखीचं पॉलिश करणं आहे किंवा स्वच्छतेकरण आहे ते माझ्या आजोळच्या जे काही वारकरी संप्रदायातले लोक आहेत किंवा जे काही चांदीचे व्यापारी आहेत त्यांच्याकडे हा मान भेटलेला आहे. आणि आता यांच्याबद्दल आपण यांच्याकडूनच जास्त गोष्ट जाणून घेऊ. खरं तर माझे सख्खे मामा संतोष मामा देखील त्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे मला ही संधी भेटली इथे येऊन व्हिडिओ वगैरे शूट करायची. आपण यांना विचारू कसं आहे. मामा, मला सांगाल का तुम्ही किती लोक हुपरीतनं इकडे आलेले आहेत?
एक 27-28 लोक आम्ही इथून आलेलो आहेत.
ओके.
आम्हाला हा प्रथमच मान मिळालेला आहे इथला पालखीचा. पंढरपूरमध्ये एक 4-5 वर्ष आम्ही तिथलं पॉलिश केले पूर्ण.
हा
त्यानंतर एक 4 वर्षापूर्वी आळंदीचे palkhi व तेथील रथसुद्धा आम्ही पॉलिश केले.
हा,
ह्या वर्षी आम्हाला आवर्जून इथे येथील आम्हाला संत लोकांनी बोलवले. तर आमच्या हुपरीच्या गोपालदास स्वामी महाराजांच्या दिंडीतून आम्ही 28-29 वारकरी, तसं आम्ही चांदी कारखानदार म्हणजे चांदी कारागिरीच आहे, ते सर्वजण आम्ही इथं
बरोबर, मान भेटलाय. बरोबर.
सेवेसाठी आलो.
सेवेसाठी आलेलो आहोत.
हा, आता आपण हे चांदीसाठी काय काय वस्तू वापरतो पॉलिशिंग करताना?
पावडर आम्ही केमिकल आणलेलं आहे, कोलगेट पावडर आणलेलं आहे,
हा,
शॅम्पू आहे.
शॅम्पू आहेत, परत ॲसिड पण आणलेलं आहे उकाडा म्हणून त्याला आम्ही ते हा एवढं आहे.
बरोबर, हा हा, बरोबर. तर आपण इथे बघू शकता हे प्रमुख जे आहेत आणि इथे आपण बघू शकता प्रमुख palkhi इथे बघायला भेटते. अनेक लोक भाविक येताना इथे दर्शन देखील घेतात. हीच palkhi जाते. काय अनुभव आहे तुमचा हुपरीकडनं तुम्ही इकडे येताय आणि हे सगळे पॉलिश वगैरे करताय?
बरेच वर्ष हे चांदीचं कारागिरी आम्ही आहे.
ओके, बरोबर,
वर्षाला कुठं जसे सेवा मिळेल ते त्या ठिकाणी आम्ही जातो जातो.
जात असता, बरोबर.
त्यामुळं ही सेवा आम्हाला मिळाली आहे.
चांगला अनुभव आहे हा, चांगला अनुभव आहे.
कधी बी कुठं सेवा मिळाली तर आम्ही जातोय.
जातोय. यावेळी याच्या आधी तुम्ही पंढरपूरला देखील 2-3 वर्ष होता, तो देखील एक खूप चांगला अनुभव असेल.
पंढरपूरला सलग 5 वर्ष आम्ही केले स्वतः.
बर बर.
एक 27-30 जणांची टीम मिळून आम्ही आलोय पॉलिशला.
हा हा बरोबर. हा हा. खरं तर हे आपलं भाग्यच की आपल्या hupari गावाला हा मान भेटतोय. तुकाराम महाराजांचा हा विनय, हा पॉलिश करायला संधी भेटतो, म्हणजे हे खरं तर याचं दर्शन घ्यायला भाविक कुठून कुठून येतात आणि तो मान, ती पॉलिश करायचा मान आपल्याकडे भेटतोय. खरंच खूप भाग्यवान असलो पाहिजे आपण या सगळ्या गोष्टींसाठी. काय काका अनुभव तुमचा आहे? सगळं आपण पॉलिश वगैरे करतोय.
पॉलिश एकदम म्हणजे स्वच्छता सगळे हे करून चांदीची जे वस्तू आहेत ते पूर्ण सगळं आम्ही पॉलिश करून आपलं सेवा तुकाराम महाराजांची सेवा करण्यासाठी आम्ही म्हणजे इथं आलेलो आहोत.
हा बरोबर बरोबर. आता इथून palkhi prasthan होते, पंढरपूरपर्यंत जाते.
त्यांनी इथून प्रस्थान. हा,
तेवढ्या या संपूर्ण काळामध्ये अनेक भाविक म्हणजे लाखो भाविक या पालखीचं दर्शन घेतात, या सिंहासनाचं दर्शन घेतात आणि ते स्वच्छ करण्याचं, त्याला नटवायचं खरं तर मान तुमच्याकडे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आम्हाला यावर्षी म्हणजे आनंदाची गोष्ट आहे, त्याबद्दल म्हणजे एकदम आम्हाला ह्यावर्षी सेवा मिळाली आणि त्या पद्धतीने आम्ही ही सेवा करालोय.
हा बरोबर बरोबर. हा
आणि आमचे काय वैशिष्ट्य आहे हुपरीकरांचं, ही जी पॉलिश आम्ही जे करायला लागलोय हे आळंदी जाऊ पण परत येऊस पण हे महिनाभर पॉलिश हाय असं राहतं.
हा काय असं राहतं, एवढे लाखो भाविक दर्शन घेतील, काही काही फरक नाही पडणार.
हाय किती पण हात लावू देत काय पण याला काही फरक पडत नाही.
बर, वैशिष्ट्य.
हे आमचं हुपरीकरांचं वैशिष्ट्य, म्हणजे त्या पद्धतीने आम्ही केमिकल आणि हे आणलेलं आहे.
बरोबर. खरं तर महाराष्ट्रामधलं हुपरीचं शहर, सॉरी चांदीचं शहर म्हणून हुपरीला ओळखलं जातं आणि याच हुपरीकरांचे असं म्हणणं आहे की पूर्ण palkhi संपूर्ण होऊपर्यंत, परत देहूमध्ये येऊपर्यंत हे पॉलिश असेच असं राहतं, असं त्यांच्या जवळपास गॅरंटी. एक महिनाभर या पालखीला काही म्हणजे होऊ शकत नाही, असंच प्रॉपर चांदी ते दिसून येते, चमकून दिसून येते.
आम्हाला kolhapur जिल्ह्यातून इथून hupari इथून बोलवून घेतलं आम्हाला आणि आम्हाला तुकाराम महाराजांची सेवा करण्याची संधी मिळाली.
हा
ह्याच्यापेक्षा मोठा आनंद असं कोणताही म्हणजे क्षण आम्हाला असं काही नाही.
बरोबर बरोबर बरोबर. आपल्यासोबत हे सगळे हुपरीचे मंडळी, वारकरी संप्रदायातले चांदीचे व्यापारी इकडे आलेत. खरं तर ह्यांच्याकडे हा मान भेटलेला आहे. जसं मी मगाशी देखील म्हणलं, जे काही सगळ्या वस्तू आहेत ज्या palkhi इथून निघतात, प्रस्थान होते, भक्तिमय वातावरणामध्ये देहूपासून पंढरपुरापर्यंत जातात, जवळपास लाखोंचे भाविक ह्याचं दर्शन घेतात, त्याला हात लावायला तरसलेले असतात, पण त्या सर्व गोष्टी स्वच्छ करायचा, त्या सगळ्या गोष्टींचा मान हुपरीकरांना भेटलेला आहे. त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल महाराज?
सेवा ही भाग्याने मिळते.
बरोबर आहे.
तुका म्हणे मज न घडता सेवा पूर्व पुण्य ठेवा उडवलं.
बरोबर
यांच्या जर पाहिलं गेलं तर यांच्या घराण्यामध्ये पहिल्यापासून दिंडांचा आईवडिलांनी केलेचा सेवेचा असं, त्यांच्या घराण्यात प्रत्येकजणांनी केलेला सेवेचा आहे नोंद असत.
बरोबर
मी देणारा कोण नाही आहेत तर साक्षात पांडुरंग आहेत. म्हणून म्हणतात, तुका म्हणे माझं न घडता सेवा, माझे तुका म्हणतात की माझ्याकडून सेवा घडत नाही, ती पूर्व पुण्याच्या ठेवामुळे मला मिळाली.
बरोबर
भगवंताचा प्राप्ती म्हणून जर तुम्ही मला विचारत असेल तर कशाने होत असेल, तर पहिली गोष्ट ते शरणांगत.
बरोबर आहे,
कारण आपण जे शरण जायला सगळ्याच गोष्टीला अवघड जातो. आणि दुसरी जी गोष्ट अजून तर भगवंत प्राप्ती कशा असतात, तर दुसऱ्या चौथ्या अध्यायात ते ज्ञान पैगा बरवे जरी मनीमध्ये अध्यानावे तरी संतास्य बाजावे सरस्वती. ते ज्ञान उत्तम आहे, पवित्र आहे आणि गोड आहे.
बरोबर बरोबर
जगात पवित्र काय तर ज्ञान आहे. मग ज्ञान कोणा काय तर विद्यापीठातलं ज्ञान नाही, तर साधू संतांक त्यात ज्ञान मिळतं. पण साधू संत शोधायला गेलं तर जगाच्या बाजारी सर्व काही मिळेल, परी संत दर्शन होईल दुर्बळ.
बरोबर
संतांचं दर्शन दुर्लभ आहे. मग अजून आपल्याला देवाच्या जवळ कसं राहतं तर त्यांनी की सेवेने भगवंत आपल्या जवळ आणि आपल्या सानिध्यात राहतो.
बरोबर. तुमचं नाव देखील सांगा आणि तुम्हाला हा सेवेचा जो काही मान भेटला त्याबद्दल तुम्ही किती कृतज्ञ आहात, किंवा हा सेवेचा मान सगळ्यांना भेटत नाही. जसं मी आधी देखील म्हणलं, लाखो भाविक फक्त या पालखीला हात लावायला तरसलेले असतात. संपूर्ण dehu ते पंढरपूर या यात्रेमध्ये मी देखील त्या पालखीमध्ये हात लावायला तरसलेला असतो. तुम्हाला ही सगळी सेवा करायचा मान भेटतो, त्याबद्दल तुम्ही काय मत व्यक्त करताय?
मी अभयसिंह घोरपडे. आमची hupari ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा असो, जगद्गुरु परमपूज्य गोपाळकृष्ण स्वामी गोपाळदास स्वामी महाराजांचा, त्या दिंडीतील हे सर्व वारकरी आहेत. या वारकऱ्यांना जी सेवा करण्याची संधी मिळाली आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांची सेवा करण्याची संधी मिळाली, याच्याबद्दल आम्ही फार कृतज्ञ आहोत. ही सेवा केल्यानंतर आम्हाला खूप अत्यानंद झालेला आहे, कारण जे लोक लाखो लोक त्या पालखीला आणि याला हात लावायला तरसतात, तिथं आम्हाला त्याचीच पॉलिश आणि त्याचीच सेवा करण्याची संधी मिळाली आहे. हे आमचं अहोभाग्य आहे.
धन्यवाद. तर हे होते आपले हुपरीचे जे काही वारकरी संप्रदायाचे लोक आहेत, त्यासोबत चांदीचे जे काही व्यापारी आहेत, या सर्वांच्या आपण या जाणून घेतल्या सगळ्या गोष्टी. तर धन्यवाद. आणि अशीच तुमच्याकडनं सेवा वर्षानुवर्ष घडत आहोत. तुम्ही यावेळी मला समजलं, संतोष मामाने सांगितलं की यावेळी आधी तुम्ही पंढरपूरला देखील जाऊन आलेला आहात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सेवाभावाची तुम्हाला भेटतायत, संधी भेटतात. अशीच सेवा तुमची पांडुरंगाची, देवाची सतत घडत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. आणि मग हुपरीकरांसोबत आम्ही देखील महाप्रसादाचा आस्वाद घेतला आणि महाप्रसाद झाल्यानंतर आम्ही गेलो इंद्रायणी नदीकाठी मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण अनुभवण्यासाठी. तर हो, इतकंच. आणि जसं तुम्ही बघितलं, अशा प्रकारे आपल्या संपूर्ण त्या पालखीची किंवा त्या रथाची तयारी, पॉलिशिंग या लोकांकडे असते आणि खरंच तो मान हुपरीकरांना भेटला आहे, ते भाग्यवान आहे, जसं त्यांनी या संपूर्ण व्लॉगमध्ये सांगितलं. तुम्हाला व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी.